अकोल्यात परप्रांतीयांमध्ये घडवून आणला समेट. अकोल्यातील मनसे पदाधिकाऱ्यांनी घेतला पुढाकार. पोलीस स्टेशनला तक्रार न करता मिटविले प्रकरण. अकोल्याच्या रामदासपेठ पोलीस हद्दीत राजस्थानी आईस्क्रीम गाडीवर काम करणाऱ्या मजुराची ठेकेदाराकडून पिळवणूक होत होती. यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली. मात्र पोलीस ठाण्यात तक्रार न करता ठेकेदाराला सहानुभूतीपूर्वक मजुराची थकीत रक्कम परत करण्याची मागणी केली. यावेळी ठेकेदाराने मनसेच्या पदाधिकाऱ्यांचे ऐकलं आणि मजुराला त्याची मजुरी व कागदपत्रे मिळवून देत राजस्थानला रवाना करण्यात आले. परप्रांतीयांना मारहाण न करता त्यांच्यात समेट घालून न्याय दिला गेला.
सर, मेरे को 3 महीने से घर पे रखा था. बार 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 मेरे को भेज नहीं रहे थे. मैं यहाँ सर लोग को बोला, मेरे को यहाँ पे लेके आए और मेरे को आज गांव भेज रहे. मालक भी पैसे दे रहा है.
नाम?
किशन जाट, दिनेश जाट.
अकोला शहरामध्ये सिद्धेश्वर नावाच्या आईस्क्रीम फालुद्याचे दुकान आहे. तर रामदासपेठ जठारपेठ एरियामध्ये इथे दुकान होते. तर तिथले जो मजूर होता, त्या मजुराला या ठेकेदाराने 2 ते 3 महिन्यापासून यांनी पेमेंट दिलं नव्हतं आणि त्याचे कागदपत्र, मोबाईल सुद्धा जप्त करून ठेवला होता. तो तिथे खूप पिळवणूक करण्यात आली. आमचे शहराध्यक्ष सौरभ भगत यांच्या ते लक्षात आल्यास आम्ही जर विचारणा केली, ते विचारणा केल्यानंतर आम्ही त्याच्या गाडीसहित ते रामदासपेठ पोलीस स्टेशन गाठलं. इथे आल्यानंतर त्या मालकाला सुद्धा बोलवलं, ठेकेदाराला. इथे आल्यानंतर त्याने याचे कागदपत्र सुद्धा इथे वापस दिले आणि याचं पेमेंट सुद्धा वापस दिलं आणि तो आता सुखरूप राजस्थानला जाणार आहे. आम्हाला इथे सांगणं असं आहे की जो मनसेवर आरोप होतो, परप्रांतीयाला मारहाण, परप्रांतीयाला मारहाण, इथे तुम्ही पाहिलं असता तर हे दोघे जण राजस्थानचे. इथे आम्हाला करता मारहाण सुद्धा केली असते आणि आम्ही इथे मारहाण न करता याला मदत केली आणि सुखरूप याला वापस पाठवलं. यामधून आम्हाला संदेश द्यायचा आहे की महाराष्ट्र निर्माण सेना ज्याच्यावर अन्याय होते, तो कोणत्या जातीचा असो, कोणत्या धर्माचा असो, कोणत्या भाषेचा, हा विचार करत नाही आणि ही आमची राजसाहेबांची शिकवण आहे.